सर्व आशाताईंना माझा नमस्कार. किती साऱ्या कमेंट आहेत तुमच्या, तर त्या कमेंटला आज मी उत्तर देण्यासाठी म्हणून आलेली आहे. तर या मग देऊया प्रश्नाची उत्तरे. काय काय उत्तरे पाहिजे तुम्हाला, त्या प्रश्नाची उत्तरे आपण देऊया. तर या पटापट पटाक्स या. तुमचे माझ्या लक्षात आहे कोणी कोणी काय काय कमेंट केली ते, तर मी ते कमेंट सांगतो. पहिले वाचून दाखवलं असतं, पण आपल्याजवळ काय करावं, मोबाईलचा पर्याय नाही आहे, त्याच्यामुळं मी असं सांगणार आहे. आता एका ताईची कमेंट होती, ताई म्हणे तुम्ही म्हणता म्हणे का 13,000 भेटते आणि आम्हाला तर म्हणे 10,000 भेटते म्हणे राज्य शासनाचा. अरे बापा, मी काय म्हटलं होतं की राज्य आणि केंद्राचा मिळून तुम्हाला 13,000 मिळतो, मिळतो की नाही मिळत? आणि आता त्याच्यामध्ये 1,500ची आणखी भर पडली केंद्राची, म्हणजे एकूण झाला तुम्हाला 14.5. आता तुम्ही काय ऐकता, मला त्याच्यात काय समजायचं सांगा, तुम्ही काय ऐकता नेमकं? आता मी तर चांगली मराठीतच बोलते आणि तुम्हाला समजेल अशा भाषेतसुद्धा बोलते आणि एका एका शब्दाचं विश्लेषण करून मी तुम्हाला सांगत असते. तरी पण तुम्ही अशा कमेंट करताना पूर्ण व्हिडिओ पाहत चला आधी आणि नंतर मग अशा कमेंट करा, कारण की मग मला असं वाटते की आपण काय बोललो, खरंच आपण बोललो का असं, आणि डबल मग तो व्हिडिओ आपल्याला बघावा लागते आणि ते यूट्यूब तसं करू देत नाही. माझा व्हिडिओ मी डबल बघू नाही शकत तो. तर तुम्ही असे कमेंट करताना थोडा पूर्ण व्हिडिओ पाहत चला माझा, मी काय बोलली काय नाही. मी असं कधीच सांगू शकणार नाही की तुम्हाला <laughs> एकूण म्हणजे याचा मोबदला एवढा आहे आणि तेवढा आहे म्हणून. मी सरळ सरळ सांगितलं तुम्हाला की राज्याचा मोबदला तुमचा जो आहे तो 10,000 आहेच ऑलरेडी, आणि जो केंद्राचा आहे तर तो वेगळा आहे, बरोबर आहे. 2,000 तो समजा आहे ना, आणि 1,000 त्याच्यामध्ये टीम बेस म्हणून म्हणजे किती झाला एकूण तुमचा 13,000 झाला, ठीक आहे, केंद्र आणि राज्य समजून. आता तुम्ही काय ऐकता, एक सोडता एक ऐकता आणि कमेंट करता. मी चांगली आहे ताई, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. मग आणि मी खिचडी <laughs> मांडली होती सकाळी. आज 2-3 घरचं जेवण होतं गणपतीचं, पण मी जेवायला गेली नाही, तर ते सकाळची खिचडी आहे माझ्यासाठी. पोरगं गेलं होतं जेवायला, तर आता मी स्वयंपाक झाला पण जेवण व्हायचं आहे. चला म्हटलं तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊया आणि महत्त्वाचीसुद्धा एक घोषणा करूया. घोषणा म्हणजे तुम्हाला चांगली पण बातमी सांगूया की तुमचं जे मानधन आहे राज्य सरकारचं, तर ते आलेलं आहे, म्हणजे त्यांनी सरकारनं पाठवलेलं आहे. पण BCMचा आणि सर्व जे NRHMचे कर्मचारी आहेत मुंबईपासून ते आपल्या तुम्ही जिथं राहता तिथपर्यंतचे जे कर्मचारी आहेत तर सर्व संपावर असल्याकारणानं ते पेमेंटला आता वेळ होत आहे. कारण मी पाटील मॅडमला त्या दिवशी 3 वेळा फोन केला आणि त्यांना आवर्जून म्हणजे तिथं मुंबईच्या ऑफिसमध्ये पाठवायला सांगितलं होतं. तर त्यांनी ते काम केलं, त्यांचे खूप धन्यवाद की त्यांनी माझ्या म्हणण्यानुसार त्या ज्या ताई आहे तर त्यांना पाठवलेलं आहे. आणि आज मी माझ्या यूट्यूबवर हे सुद्धा टाकलेली आहे, पोस्टसुद्धा टाकलेली आहे, कोण कोण गेलं होतं मुंबईला आणि तिथून काय उत्तर आलं त्याच्यासहित ते टाकलेले आहे पोस्ट. तर तुम्ही जाऊन तिथे बघून घ्याल. आणि तुमच्या भल्यासाठीच कोणत्याही गोष्टी करत असतो मी, पण ज्या काही <laughs> कमेंट असतात आणि मला सर्वांचे कमेंट आल्या की ताई पेमेंट कधी होणार आहे, पेमेंट कधी होणार आहे. पेमेंट होणार आहे राज्याचं आणि आलेलंसुद्धा आहे ते पेमेंट. त्यांनी सांगितलं की तुमचं पेमेंट पाठवलेलं आहे आम्ही, म्हणजे जे सरकारकडे असते तर ते आपल्या ऑफिसकडे आलेलं आहे मुंबईच्या. तर ते मुंबईचं ऑफिसमधून जेव्हा त्या येईन समजा, म्हणजे कामावर ते रुजू होईल, तर तेव्हा आपला पैसा येऊन जाईल. जर ते उद्या जर रुजू झाले तर ते 2-3 दिवसात तुम्हाला होईल, आणि अधिक 8 दिवस लागलं तर आणखी 8 दिवस, म्हणजे जे कर्मचारी संपावर गेले आहेत आता त्यावर डिपेंड आहे आपले पैसे कधी मिळतात ते. ठीक आहे, तर पैसे तिकडून आलेले आहे, कारण मी सगळं सर्वतोपरी तुमच्यासाठी प्रयत्न केले होते आणि त्या प्रयत्नाला यशसुद्धा आलेलं आहे. तर त्यांनी पेमेंट पाठवलेलं आहे, चांगली गोष्ट आहे नाही? तर खुश व्हा थोड्या, कारण की <coughs> धन्यवाद, तुमचं पण पेमेंट ते येऊन राहिलेलं आहे. आणि ज्या ताईचं कमेंट होती की राज्याचे एवढे भेटतात, राज्याचे तेवढेच भेटतात ताई, 10,000च भेटतात. आणि मी पण 10,000च सांगितलं, पण राज्य आणि केंद्र मिळून सांगितलं होतं मी. असा गैरसमज करत नका जो मराठी <coughs> ठसका उठून राहिला, बाकीच्या घरी भाज्या केल्या, ठसका इकडे उठून राहिला. तर असा गैरसमज करत नका जो व्हिडिओ मस्त म्हणजे आरामशीर बघायचा, व्यवस्थित बघायचा की ताई काय सांगते. आणि मी जबाबदारी आहे माझ्यावर की मी जे बोलतो ते मला जबाबदारीनं बोलावं लागते. असं धरलं काही बोललं असं नाही चालत. त्याच्यामुळं माझे जे शब्द असतात ते विचारपूर्वकच बोलते याच्यावरती. तर तुम्ही थोडं समजून घेत चला.
सर्वांच्या कमेंटला मिळालं ना उत्तर की पेमेंट कधी होणार आहे, पेमेंट कधी होणार आहे. खूपच लोकांनी कमेंट केल्या होत्या की पेमेंट कधी होणार आहे, पेमेंट कधी होणार आहे. आता ताई तुम्ही, मी पोस्ट टाकलेली आहे सविस्तर यूट्यूबला, लेखी स्वरूपात आहे ती पोस्ट आणि फोटोसुद्धा आहे, तर तुम्ही त्याच्यावरती जाऊन बघू शकता. आता तुम्हाला तिथं उत्तर मिळेल किती महिने झाले, काय महिने झाले, पण राज्याचे पैसे आलेले आहेत. आता जुलैचे आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे आहे ना आपले पैसे सगळ्यांचे राज्याचे, म्हणजे 10 10 20 2 महिन्याचे असे. आणि आता याच्यावर तरी कमेंट नका करता का 20,000 कुठून भेटते म्हणून सांगून नाही तर म्हणून मला आम्हाला असते तसं बिसं काहीच नाही आहे. मला कधी कधी हसावं वाटते असं कमेंट पाहून, फार छान कमेंट असते खरंच. आणि काही काही तर एवढ्या चांगल्या असते कमेंट, असं केल्या तर मलाही सांगायला बरं होते की विषय घेतले जाते. मग जे समजा अट्रॅक्टिव्ह कमेंट असते त्याच्यावर आपण बोलतोच ना, तर असं आहे ते. आणि नाही नाही जास्त नाही बोलत, बरोबर बोलता तुम्ही, बोलत जा, असं काही नाही, कोणाला बंदी नाही आहे आपल्या चॅनलवर, बोलायची बंदी नाही आहे, कारण आपलं चॅनल बोलासाठीच आहे, सर्वांनी बोलावं असं मला वाटते आणि मी त्या प्रश्नाची तुम्हाला उत्तर दिले पाहिजे असं सुद्धा मला वाटते, नाही का. हाय हर्षताई, सोनवणे ताई, सोनवणे ताई खूप वेळच्या आलेल्या आहेत आणि त्या म्हणत आहे मला की ताई मी खूप बोलतो का, तर बोलणारेच लोक चांगले असतात, <laughs> कमी बोलणारे नाही, खूप राग असते त्यांच्या मनात, त्यांची बडबडी असते माझ्यासारखी. मी बडबडी आहे म्हणून तुम्ही चॅनल ओपन केलं आणि तुमच्यासोबत बोलतो मी. एकटी असली तरी मला वाटत नाही की मी एकटी आहे म्हणून, कारण माझ्यासमोर तुम्ही सर्वजण असता म्हणून मला चांगलं वाटते. निशा खांडे ताई, हाय ताई, कुठून आहात आपण? मी पहिल्यांदा बघत आहे तुम्हाला, कुठून आहात? गाव कुठलं तुमचं, तालुका कुठला? तर तुम्हाला आता खुशखबर भेटली ना, तर पेढे पाठवजा. टाकळी, टाकळी म्हणजे अमरावती जिल्ह्यातली का? कुठची टाकळी? पेढे पाठवता सगळेजणी ना, कारण की माहीत आहे का तुमचे पेमेंट कुठं रुकले आहे, काय रुकले आहे हे चौकशी करायसाठी आणि हे तिकडून पाठवा म्हणण्यासाठी मला जास्त प्रयत्न करायला लागले. त्याच्यामुळे एक एक पेढा इथं यूट्यूबवरती असा फेकून मारायचा <laughs> म्हणजे तो येऊन जाईल. अच्छा, नायगाव, नायगाव टाकळी हे कुठं येतं? शुभम वानखडे, हाय हाय सर्वांना हाय. कशा आहात सर्वजणी, कशा आहात? माणसाला प्रश्न पडायलाच पाहिजे, बरोबर आहे. माणसाला प्रश्न पडायलाच पाहिजे आणि तर्कानुसार विचार केला पाहिजे, बरोबर. आणखी खूप आहेत तुमच्या कमेंट. हां, पेमेंट व्हायला पाहिजे 1 तारखेला, हे पण कमेंट होती एका ताईची. नाव नाही आठवत मला, पण ज्या कमेंट आठवते मी त्या त्या सांगतो तुम्हाला. तर 1 तारखेला पेमेंट व्हायसाठी आपण आधी म्हणजे या 2-3 महिन्याच्या अगोदर जेव्हा आपण एक पत्र दिलं होतं, तर त्या पत्रामध्ये युनियननी खास असं मेन्शन केलं होतं. पहिलाच मुद्दा होता त्याच्यामध्ये की 1 तारखेला ASHA व गटप्रवर्तकचं पेमेंट झालं पाहिजे, म्हणजे 1 ते 5च्या दरम्यान असं पेमेंट झालं पाहिजे असं आपण दिलं होतं. तर त्यांनी पण ते मान्य केलं आहे आणि आता जे याप येणार आहे म्हणते त्याच्यानुसार ते होईलच. हो, इकडे पण आहे आयुष्यमान कार्ड काढणं. काढता येत असेल तर काढायचं, काढता येत असेल तर काढायचं, नाही काढता येत असेल तर राहू द्यायचं. सर्वांसाठी आहे ते आयुष्यमानचं, ANM, MPW आणि CHO, सर्व जेवढे काही कर्मचारी आहे तेवढ्यांना पण ते आभा कार्ड आयुष्यमान जे आहे तर ते काढावं लागतं. तर तुमच्याकडून जेवढं होत असेल तेवढं काम करायचं, अंगाच्या बाहेर झालं तर सोडून द्यायचं. <laughs> तसंच आहे आपलंही, तसंच आहे. जेवढं आपल्याच्यानं होते तेवढं करायचं, नाही कोणत्या कामाला म्हणायचं नाही. आणि जास्त जर मग लोड झाला तर मग द्यायचं लेखी, नाही झालं तर. ओके ओके, पाठवा पाठवा पेढे, पण पेमेंट झाल्यावर एक एक मारून फेक जा असा. <laughs> एक एक मारून फेकला म्हणजे कसं ते लागेल ना याला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनला, झाला मग गोल होऊन जाईल मोबाईल. आयुष्यमान कार्ड काढावे लागतात ताई, पण तुमच्याच्यानं जेवढे झाले तेवढे काढा. आणि जे गोल्डन कार्ड काढले आहे की नाही आपण याच्या अगोदर, त्याच्यासाठी पण आपल्यावर दबाव होता. तर त्या गोल्डन कार्ड ज्यांचे काढलेले आहे तर त्यांचं आयुष्यमान कार्ड ऑलरेडी त्याच्यामध्ये निघालेलं आहे. गोल्डन कार्डमध्ये आयुष्यमान कार्डाचा नंबर आहे 14 अंकी, तर तो लिहून ठेवायचा.
तुमच्याजवळ असेलच गोल्डन कार्ड काढलेले, तर जे गोल्डन कार्ड काढलं तर त्यांचं डबल काढायचं नाही आहे आयुष्यमान, कारण त्यांचं ऑलरेडी त्याच्यामध्ये निघालेलं आहे. ज्यांचं गोल्डन कार्ड नाही आहे अशांचे आभा कार्ड काढायचे आहे तुम्हाला. तर जास्त लोड घ्यायचा नाही, सर्वांनी मिळून काढायचं आणि सर्व जर नसून काढत तर आपणही नाही काढत. असं सगळे कर्मचारी आले तर त्याच्यासोबत जायचं, काढायचं आणि त्यांना पण म्हणायचं की तुम्ही पण काढा. आणि जर असं काही स्पेशली काही आशाच्याच नावानं असं काही GR नाही आहे की तुम्ही काढाच म्हणून, तर असं करू शकता तुम्ही. ठीक आहे ना. आणि आणखी एक आज मी कमेंटवरच पूर्ण घेणार आहे विषय, म्हणजे एक आणखी एक कमेंट होती अशी. खूप साऱ्या कमेंट आहे, मी तुमच्या पूर्ण कमेंट वाचते, म्हणजे कसं तुम्हाला पण बरं वाटलं पाहिजे की आमच्या ताई सगळ्या कमेंट म्हणजे सर्व कमेंट वाचतात, म्हणून मी सर्व कमेंट वाचतो. एवढंच आहे की त्याला प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं होत नाही, लाईक करतो मी सर्व कमेंटला. वाईटही कमेंट असली तरी मी लाईक करतो आणि चांगली कमेंट असली तरी पण मी लाईकच करतो. आणि जर असं वाटलं की या कमेंटला उत्तर म्हणजे गरज आहे कमेंटला उत्तर देणे, तर तेव्हाच्या तेव्हाच मी त्या कमेंटला उत्तरसुद्धा देतो. असं करतो मग मी, बरोबर करतो ना. एक मिनिट, मला याच्यातून बघता येते काय तर बघू द्या फक्त. नाही, याच्यातून नाही बघता येत. मी पाहत होती कमेंट दिसते का याच्यावरती, तर मला फारसं काही त्या याच्यामधलं हे नाही समजत नाही. तर जाऊ द्या, जाऊ द्या, नाही दिसत आपल्याला, ते करता नाही येत त्याच्यातून तुमच्या कमेंट. हा भरपूरशा कमेंट आहे, मग तुम्ही म्हणाल मग उत्तर दिलं नाही म्हणून मी पाहत होते. आज सांगा मग कोणता विषय घेऊ मी. आता तुमच्या मोबदल्याचं तर केलंच, ते मोबदला येणारच आहे तुमचा. केलं म्हणजे पाठवलं मी जबराईनं की तुम्ही जा, पैशाची खूप गरज आहे आशांना. तर काल गेले होते ते, आज फोटो आले त्यांचे. तर तुम्ही विषय सांगा आता मला, कारण तुम्हीच म्हणत असता मग काय साई ताई सारखं सारखं कामच कामच, तुम्ही पण आम्हाला कामच सांगता, कामाचं शिकवता, पैशाचं सांगतच नाही. तर पैसे सांगितलं मी सर्वात प्रथम तुम्हाला, पैसे तुमचे येणार आहे, आलेले आहे, पण हे लोक आल्याशिवाय तुमचे पैसे ते कोण टाकणार, हा मेन प्रश्न आहे तिथं आभाचे. म्हणून सांगा मग काय घेऊ, कोणतं घेऊ आज.
नाही सांगत का? सांगा मग ताई, सोनवणे ताई, कोणता विषय घ्यायचा आज? FPLMS त्या दिवशी आम्ही माझी मीटिंग झाली ना, नागपूरला मीटिंग होती <clears throat> युनियनची, विदर्भस्तरीय म्हणून त्यानं असा त्याला नाव दिला मेळावा. त्या मीटिंगमध्ये एक आशाताई बोलत होत्या की ऑनलाईन कामावर दबाव, म्हणजे ऑनलाईन काम जे आहे तर त्याच्यावरती वारंवार दबाव येत आहे. तर ऑनलाईन कामचं कसं आहे, जे बाकीचे जर काम ऑनलाईन तुम्हाला सांगत असेल इतर लोकांचे तर ते नका करू तुम्ही, पण तुमचे जे ऑनलाईनचे काम आहे तर त्या ताईचं असं म्हणणं होतं की ज्या डायऱ्या आल्या आणि ज्या मोबाईलमध्ये भरायला लावल्या तर ते ऑनलाईन, पण ते ऑनलाईन जे आहे तर ते तुमच्याच फायद्यासाठी आहे आणि तुमच्या <clears throat> समोर त्याच्याचवर तुमचं काम राहणार आहे. जे त्या दोन डायऱ्या आहे आणि तुमचे जे काही मोबाईल, आता ते सरकार देणार आहे नाही देणार आहे ते माहीत नाही मला. ते त्याने सांगितलं की मोबाईल देऊ, पण माहीत नाही आता देते का नाही देत. तर ते त्याच्यावरती तुम्हाला ते एंट्र्या कराव्या लागणार आहे. म्हणजे जे काही तुमच्या गावातले कुटुंब आहे तर ते सर्व कुटुंब त्याच्यामध्ये भरावे लागणार आहे. आणि मग ते दुसरी आहे समजा दुसरी डायरी, दोन डायऱ्या मिळाल्या ना, पहिल्या याच्यामध्ये पूर्ण कुटुंब येतात त्याच्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये जे काही इलिजिबल कपल आहे, जन्म आहे, मृत्यू आहे, तर ते सर्व त्याच्यामध्ये भरावे लागतात. तर पहिला सर्वे झाला आहे आता आणि आता आपला दुसरा सर्वे लागणार आहे. पण आपलं हे ॲप चालू व्हायचं आहे आणि कोणतंही इंटरनेटचं काम म्हटलं की थोडं त्याला वेळच लागते आणि वेळ लागला म्हणजे <clears throat> अशी थोडीशी वांदे होते. तर तर त्या कामाकडे तुम्हाला ते काम म्हणजे लोकांचं काम नाही आहे, तुम्हालाच करावं लागणार आहे ते, कारण की शासनानं तुम्हाला पूर्ण ऑनलाईन करून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही किंवा गटप्रवर्तकला किंवा ANMला किंवा जे काही कर्मचारी आहे त्यांना दोषी ठरवू शकत नाही. जसं त्या नागपूरच्या मीटिंगमध्ये झालं, एका आशाताईनं असं म्हटलं की आमच्यावर दबाव येते, ANMसुद्धा टाकते, गटप्रवर्तक टाकते, पण गटप्रवर्तकचा आणि आमचा म्हणजे आमचा तर काही त्याच्यामध्ये प्रश्नच नसतो की तुमच्यावर दबाव टाकला पाहिजे, की तुम्ही हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, कारण वरून तुम्हाला आहे ते तर तुमच्याकडून ते करून घेणं आहे, असं शासनाचा हेच आहे. म्हणजे आता काय बोलावं त्याला, जे काही तुम्ही काम कराल तर ते पूर्ण तुमच्या पोर्टलवर ते दिसणार. एका साईडनं तुम्ही जे काही समजा गरोदर माता नेली प्रसूतीसाठी आणि तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केले ते, तर पूर्ण तुमचे पैसेसुद्धा एका साईडला त्याच्यामध्ये ते दिसणार आहे.
साधे BS जरी घेतले आणि ते तुम्ही त्याच्यामध्ये भरले तर ते पूर्ण त्याचे पण पैसे तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे तुम्ही जे काय म्हणते ते पावती मागितली नव्हती का पैशाची, किती पैसे टाकतो तर त्याची पावती, तर त्याचीसुद्धा तुम्हाला ते गरज राहणार नाही आहे. आणि कसं आहे, आता भरपूर बाया शिकलेल्याच आहे आणि ज्या समजा हे जा आहे. हो, एक बरी आठवण आली मला. एका ताईची आणखी कमेंट होती की 60 वर्षाचं करा, 60 वर्षाची वयोमर्यादा 55 65पर्यंत करा. तर ते 65 वर्षाच्यासाठी नागपूरला 9 ऑगस्ट रोजी, नाही, 9 सप्टेंबर रोजी मोर्चा ठेवलेला आहे त्यांनी मुख्यमंत्री यांच्या कार्यालयावर. तर जे जवळचे जिल्हे आहे, ज्यांना असं वाटतं की आपण जवळच्या जवळ आहे तर जाऊ शकतो, त्यांनी जावं तिथे. आणि मेन हाच विषय आहे, 60वरून 65 वर्ष वयोमर्यादा आशांची करा. तर हे कॉम्रेड साठे जे आहे नागपूरचे अध्यक्ष तिथचे युनियनचे CITूचे, तर त्यांनी हे केलं आहे. बरं बरं, सांगा ना व्हिडिओ हे कोणता विषय घ्यायचा तर, का मी अशीच बडबड करू? मग माझ्या अशाच गोष्टी निघते सगळ्या युनियनच्या संदर्भात. आता <clears throat> आता काय म्हणते आमचं युनियनचं 30 कोणतं दुसरं अधिवेशन, हा दुसरं अधिवेशन होणार आहे. म्हणजे ही जी बॉडी आहे बदलणार आहे. बॉडी माहीत नाही आता कोण बदलते कोण राहते ते माहीत नाही, पण युनियनचं अधिवेशन होणार आहे नोव्हेंबरमध्ये. तर नोव्हेंबरमध्ये आता माहीत नाही मी मला कोणतं पद भेटते किंवा नाही भेटत. मला पदाची तशी आवश्यकता नाही, माझं तर मनही नाही जायसाठी. पण काय आहे ना, जर मी समोर नाही घुसली तर मग माझ्या आशा आता बस रे बस, सगळं मलाच करावं लागतं समोर बसून. म्हणून आता सगळेजण जाणार तर मी पण जाणार, असं काही नाही पद भेटलंच पाहिजे, कारण की आपल्याला हे सुद्धा याचं काम करावं लागते गटप्रवर्तकचं. आणि हे जर जास्तीचे पदं भेटले तर मग त्याचं जे आहे लोड तर ते आपल्या डोक्यावर येतं. आता बघा बरं, मी यूट्यूब चॅनल खोललं, आता त्याच्यावर जर मी एखादा व्हिडिओ टाकला आणि तुम्हाला जर आता पैसे नाही आहे किती दिवसाचे, तुम्ही कमेंट करताच ना का ताई पैसे पेमेंट कधी होणार आहे, ताई पेमेंट कधी होणार आहे, तुम्ही असं सांगितलं होतं तसं सांगितलं होतं. तर असं म्हणून कोणतीही जबाबदारी घेतली ना तर ते पूर्ण करावे लागते. म्हणून जबाबदारी घेताना मी थोडं टाळाटाळ करतो, कारण कसं आहे भरपूर जबाबदाऱ्या पहिलेच आहे. घरची जबाबदारी वेगळी, बाहेरच्या हे कामाची जबाबदारी वेगळी, सगळं आता कितीक जबाबदाऱ्या सांगणार आहे. आणि असं त्या जबाबदारीच्या बर्डनाखाली असं दबून गेला आहे माणूस सगळं. तसं आहे. तुम्ही विषय काही सांगून नाही राहिले, मग मी आता माझा लाईव्ह बंद करते. विषय सांगत चला मला, कोणता विषय घ्यायचा आहे, काय घ्यायचा आहे, मग मी तुम्हाला विषय सांगत जाईल. कसं आहे, तुम्हाला कामाचे सुद्धा विषय माहीत म्हणजे त्याची पण हे असली पाहिजे ना. आता आपल्याला काम करावं लागते.
पैसे तर मिळणारच आहे. पैसे जाणार कुठं आहे? कारण आपण केंद्राच्या स्कीममध्ये येतो. म्हणजे केंद्रानं जी हे स्कीम चालू केली आहे त्या केंद्राच्या माध्यमातून आपली निवड झालेली आहे. तर केंद्राची स्कीम म्हटल्यावर तो पैसा तर कुठे डुबणार नाही आहे, तो येणारच आहे. एवढंच आहे की फक्त थोडंसं धीर धरावं लागते. धीर धरला की सगळं बरोबर होते. तर असं आहे. बरं सांगा आता बाकीचे जेवले का? कमेंट करा बरं, जेवले काय? आज कोण कोण गेलं गणपतीचं जेवायले? गणपती शिरवाले कोण गेलं? नाचायला कोण गेलं? सांगा मग, सांगा, नाही ते जातो गड्या मग मी घरी. घरी म्हणजे लाईव्ह क्लोज करतो. सांगा सांगा पटापट सांगा, जेवले का? जेवल्या का सर्वजणी? जेवल्या का? जेवल्या का? गणपतीजवळ गेल्या होत्या का जेवायले? महालक्ष्मीचं तरी काहीतरी हाय होतं वाटते, तर मग ते 2 दिवस लेट झालं काहीतरी त्याचे कार्यक्रम, ते आहे जेवण चालू, सगळे जेवण चालूच आहे. हे जेवण झालं का हे जेवण, हे जेवण झालं का हे जेवण. लोक भेटत नाही जेवायला जायला. सांगा ना, झालं का? करत नाही का कमेंट कोणी? करायचं का मग क्लोज? सांगा फास्ट 2 मिनटात. विषय घ्यायचा असेल तर चालू ठेवते, नाहीतर मग बंद करते मी लाईव्ह माझा. मला माहीत आहे, मला सर्वच लोक पाहतात आणि मग ते फिजिकली मी म्हणजे भेटल्यावर ते मला सांगतात की ताई तुमचा व्हिडिओ बघितला आणि आम्ही त्या व्हिडिओमध्ये आम्हाला समजलं पेमेंट कधी होणार आहे, काय होणार आहे. पण जेव्हा याच्यावर सांगतो की कमेंट करा, कमेंट करा, एकच कमेंट करायला तयार नसते. अशी कंडिशन आहे आपली. तर चला मग टाटा बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या स्वतःची आणि जेवण करा, आता आराम करा. Take care.